नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी चढाओढ झालेली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तूरचे बाजारभाव भरपूर प्रमाणात डाऊन झालेले आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया, महाराष्ट्रात आज कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे हिंगणघाट तूर मार्केटमध्ये जो आहे सात हजार पन्नास रुपये. त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आता बघा, नवीन सीझन चालू झालेला आहे, तरीसुद्धा आपण तुरीचे बाजारभाव जर बघितले तर ते सहा हजार आणि सात हजाराच्या घरात आहे. गेल्या काही दिवसापासून बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं पाहायला मिळते. सरकारने याकडे वेळेच लक्ष दिलं पाहिजे, कारण तुरीचा फवारा असेल, तुरीचा खर्च बघितला तर तुरीला बाजारभाव हा अतिशय नगण्य बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये. पहिलं मार्केट जे आहे ते मार्केट आहे अकोला मार्केट. अकराशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव अकोला शहरातील आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे साठ सत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावती मार्केट दोन हजार सातशे शहाण्णव क्विंटल अवकल्ले सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे साठ रुपयाचा बाजारभाव अमरावती तूर मार्केटचा. चांगल्या क्वालिटीची तूर सहा हजार चारशे, सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे रुपयापर्यंत जाते. कारंजा मार्केट पंधराशे तीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा येथील तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सर्वाधिक तूर मार्केट रेट आहे कारंजा या ठिकाणी सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे. लातूरमध्ये दोन हजार अठ्ठ्याऐंशी उच्चांकी आवकल्ले पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरातील आजचा तूर मार्केट रेट सर्वाधिक बाजारभाव जो आहे अडुसष्ट एकोणसत्तर रुपये लातूरचा तूर मार्केट रेट. हिंगणघाट चौदाशे शहाऐंशी क्विंटल अवकल्ले सहा हजार दोनशे ते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आहे. सर्वाधिक दर महाराष्ट्रातील आजचा हिंगणघाट मार्केट. दुधनी मार्केटमध्ये सुद्धा तेराशे अडुसष्ट क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर रुपये दुधनी मार्केटमध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी सहा हजार, त्याचबरोबर वडवणी सहा पाच हजार आठशे, सोलापूर सहा सहाशे सहा सातशे, अमरावती सात हजार सात हजारपर्यंत बाजारभाव आहे. चिखली सहा पाचशे सहा सहाशे, नागपूर सहा आठशे सहा नऊशे, हिंगणघाट सात हजार ते सात हजार शंभर, चाळीसगाव सहा हजार पन्नास, परतूर सहा तीनशे सहा चारशे, मेहकर सहा पाचशे सहा सहाशे, तुळजापूर सहा पाचशे सहा सहाशे, सेनगाव सहा सहाशे सहा सातशे, त्याचबरोबर अंबड सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. काटोल सहा चारशे सहा पाचशे, जालना सात हजारापर्यंत बाजारभाव आहे. शेवगाव सहा तीनशे सहा चारशे, अंबड सहा सहाशे सहा सातशे, देऊळगाव राजा सहा हजार, औरत शहाजानी सहा सहाशे सहा सातशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top market rate, tur market rate today. आजचा तूर बाजारभाव, लेटेस्ट तूर मार्केट रेट, तूर बाजार मार्केट महाराष्ट्र तूर बाजारभाव आजचा सविस्तर बघण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.